हाय फ्रेंड्स, आज आपण खारं वांग ही रेसिपी पाहणार आहोत. करायला एकदम सोपं आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी चव आहे. करून बा, न खाणारे पण वांग बोट चाटत चाटत खातील एवढं स्वादिष्ट आणि चमचमीत असं खारं वांग्याची रेसिपी आणली आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पाहायचा आहे मैत्रिणींनो. त्यासाठी आपण 250 ग्रॅम वांगी घेतली आहेत. बघा अशा प्रकारे हिरवी वांगी, खूप ताजी ताजी, काटे पण आहेत त्याला. छान असे आपण धुवून घेणार आहोत आणि काटे काढणार आहोत. पूर्ण देठ घेणार नाही, अर्धा देठ घेणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम पॅनमध्ये तेल टाकले. तेल गरम झालं की मोहरी टाकली, जिरे टाकले आणि छान असा कांदा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. तोपर्यंत आपण वांगी चिरून घेणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत आळ्या वगैरे नाही येत ना. छान असं आपण धुवून घेणार आहोत. अच्छा बघा, कांदा असा छान परतला आहे, सोनेरी रंगापर्यंत आला आहे. त्याला आपण लसूण, खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं छान असं वाटण बनवलं आहे बिना पाण्याचं. ते छान असं आपण परतून घेतोय. खूप छान वास येतो. भरपूर लसूण घातला आहे, हिंग टाकत आहोत. हिंगाने खूप छान असा स्वाद येतो भाजीला. आणि छान असं आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. तेल कमी आणि मसाल्याचा वापर पण कमी, पण चवीला एकदम भन्नाट. मैत्रिणींनो, अशा प्रकारे करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरायचं नाही. त्यासाठी आपण एक छोटा टॉमॅटो घेतला आहे बारीक चिरून. टॉमॅटो आपल्या आवडीनुसार, जर आपल्याला आवडत नसेल तर स्किप करू शकता किंवा तुम्ही त्याची पेस्ट बनवून पण टाकू शकता. त्यानंतर आपण गरम मसाला टाकणार आहोत. गरम मसाल्याने खूप छान स्वाद येतो आणि छान असं आपण तेलामध्ये गरम मसाला परतून घेणार आहोत. खूप सुंदर, अगदी आत्ता मसाला भाजतीये ना तर एवढा सुंदर वास येतोय की विचारायला नको. माझ्याकडे मुलं येतात ट्युशनला, मुलं म्हणतायत टीचर काय <laughs> ह्याची भाजी केली का, पनीरची भाजी केली का? हे बघा, आपण असं वांगं चिरून घेणार आहोत. मध्ये बरोबर 2 कट मारणार आहोत आणि बघणार आहोत आतमध्ये आळी वगैरे नाही आहे ना, कीड नाही आहे ना. छान अशा प्रकारे सर्व वांगी चिरून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. मिठाच्या पाण्यात टाकली होती मी, लगेच करायला घेतली म्हणजे ती काळी पडत नाहीत. हे बघा, सर्व वांगी आपण त्यामध्ये टाकून छान असं परतून घेणार आहोत. खूप सुंदर हिरव्या देठाची वांगी तर खूप छान लागतात. त्यानंतर हळद टाकणार आहोत. हळदीने स्वाद पण छान येतो आणि रंग पण छान येतोय. आपण हिरवी मिरची वापरली नाही किंवा मसाला दुसरा काळा वगैरे वापरला नाही किंवा तिखट पण वापरलं नाही आहे, पण खूप सुंदर असं वांग तयार आहे मैत्रिणींनो.
तर मग चला पटापट, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर लाईक करा आणि छान अशी कमेंट करा. जर तुम्हाला काय अजून वेगळं सुचवायचं असेल तर ती पण कमेंट करू शकता. स्वागत आहे आपलं. माझ्या फेसबुक पेजला पण आपण फॉलो करायचं आहे. हे बघा, आपण गरम पाणी टाकलं आणि मीठ टाकलं स्वादानुसार. तुम्हाला जसा रस्सा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ओतू शकता. गरम पाणी ओतल्याने स्वाद पण छान येतो आणि भाजी चवीला पण खूप छान लागते आणि उकळी पण पटकन येते. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात भाजी घट्ट हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही कूट टाकू शकता. मी 2 चमचे टाकला आहे आणि छान आपण मंद गॅसवर झाकण ठेवून वांगी शिजवून घेणार आहोत मैत्रिणींनो. खूप सुंदर, अगदी तुम्ही चपातीबरोबर ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. एवढं सुंदर हे खारं वांग लागतंय बघा. हे बघा, अशा प्रकारे आपण शिजवून घेतलंय. अजिबात आपण तेल जास्त वापरलं नाही आणि मसाले पण कुठले दुसरे टाकले नाहीत, तरी पण खूप सुंदर चवीला हे खारं वांग लागतंय मैत्रिणींनो, करून बघा. आणि रेसिपी कशी झाली ती मला सांगायला विसरायचं नाही. आपण माझा व्हिडिओ कुठून पाहतात ते पण कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा किती सुंदर झालं आहे रेसिपी. आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.